Manoj jarange patil यांनी आता एक नवा आरोप करून एकच खळबळ उडवून दिली आहे. बीड जिल्ह्यात माझ्या विरोधात 10 ते 15 गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीपार करायचं असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप manoj jarange patil यांनी केलाय. परळीसारख्या ठिकाणी 1 लाखाची सभा होत असेल तर यातून गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बोध घ्यायला हवा. केवळ मराठा द्वेष करून भागणार नाही. मला वेगवेगळ्या गुन्ह्यात अडकवून तडीपार करण्याचा त्यांचा डाव आहे, परंतु हा डाव मराठा समाज बांधव यशस्वी होऊ देणार नाहीत असंही ते म्हणाले.
द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचे, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा. त्याला मी काय करू? परळीसारख्या ठिकाणी जर 1,90,000 लोक जर येत असले, 90,000 1 लाख, तर जरा शहाणपणाची आणखीन तरी भूमिका जर दोघांनी, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल. नसता आता 900 एकरमध्ये पुन्हा दिसल काय होतंय. एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही, गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही. मला तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठंतरी 10-15 आणखीन केसेस करायच्या आणि तडीपारीच्या ऑर्डर काढायच्या. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा. माझे तडीपारीच्या ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका. मराठाचा विरोधात गेला गेला, आता इतर समाजा विरोधात चाललाय. रात्रीच संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते. मी 24ला ओपन करतो सगळं. काय आहे, इतका द्वेष चांगला नाही. कुठं सभा घेतल्या, बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी. परळीच्या ठिकाणी जर 90,000 किंवा 1 लाखांची बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या.
कोर्टाने सुरुवातीला म्हणजे कोर्टाचा अवमान करणे का?
गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचा आहे, मी कोणावरही अन्याय करू शकतो, मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधात तिचा गैरवापर करून मराठी संपवू शकतो. कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची. देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही, शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साफ.
यावेळी त्यांनी एक प्रकारे सरकारला इशारा दिलाय, जर असं सुरू राहिलं तर सुफळा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. याआधीही जरांगेंनी सुफळा साफ होईल असा इशारा दिला होता. आता थेट त्यांनी शिंदे आणि फडणवीसांचं नाव घेत हल्लाबोल केलाय. शिवाय पुढच्या काळात अजून एक जाहीर सभा घेणार आहे, ती पण लाखाच्या घरात जाईल. त्या सभेत अनेक गुपित सांगणार असल्याचं ते म्हणाले. निवडणुकीच्या तोंडावर जरांगे आक्रमक झालेले दिसतायत. त्यांच्या या भूमिकेमुळे कोणाला फटका बसणार आणि कोणाला फायदा होणार हे पाहावं लागेल.